अन् तो खिडकीसकट एसटीच्या बाहेर, सीटसाठी धडपड करणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ व्हायरल. एसटी महामंडळाच्या गाड्या राज्यात सर्वसामान्यांसाठी प्रवासाचे प्रमुख साधन आहे. दररोज लाखो लोक एसटी बसने प्रवास करत असतात. दरम्यान प्रवासी सातत्याने एसटी बसच्या दुर्दशेबद्दल बोलत असतात, याविरोधात आवाज उठवत असतात. इतकंच काय तर एसटीच्या गैरसोयीमुळे अनेक प्रवाशांनी खाजगी बसेसला आपली पसंती दर्शवली आहे. अशातच आता एका एसटी बसचा व्हिडिओ व्हायरल होत आहे.
ज्यामुळे एका विद्यार्थ्याने केलेल्या गैरप्रकारामुळे एसटी बसचाही पर्दाफाश झाला आहे. ज्यामध्ये एक शाळकरी विद्यार्थी एसटीमध्ये जागा पकडण्यासाठी खिडकीतून आत जाण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसते. सुरुवातीला हा विद्यार्थी उडी मारून खिडकी पकडतो आणि जसे त्याचे पाय खिडकीच्या आत जातात तशी ती खिडकी खाली पडते. यावेळी खिडकीसह विद्यार्थीही जोरदारपणे खाली पडल्याचे पाहायला मिळते. यावेळी सोशल मीडियावर प्रवाशाला धडा मिळाला म्हणून खुश व्हावं की एसटीची काच पडली म्हणून दुःखी, अशा प्रतिक्रिया अनेक नेटकरांनी दिल्या आहेत. दरम्यान हा व्हिडिओ कुठला आहे हे स्पष्ट झालं नाही. मात्र व्हिडिओत ऐकू येणारी मराठी भाषा आणि बसच्या रंगावरून ही घटना महाराष्ट्रातील असल्याचे लक्षात येतं. हा प्रकार समोर आल्यानंतर पुन्हा एकदा राज्यातील एसटी बसच्या दुरावस्थेचा आणि ग्रामीण भागातील खऱ्या परिस्थितीचं चित्र समोर आलं आहे. राज्यातील अनेक भागात आजही एसटी गाड्या वेळेवर पोहोचत नाहीत. अपुऱ्या गाड्यांमुळे अनेकदा प्रवाशांमध्ये बसण्याच्या जागेवरून हाणामाऱ्या होत असल्याचं समोर येत होतं. इतकंच नव्हे तर प्रवाशांची वाहक आणि चालकांशी मोठ्या प्रमाणावर भांडणे होताना आपण पाहिलं असेल. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.